नर्मदेश्वर महादेव मंदिर, खंगवाडा. आम्ही ह्या आश्रमामध्ये मुक्कामी होतो रात्री. नर्मदे हर, हर हर नर्मदे. अंजरुद दोन पॉईंट पंचवीस किलोमीटर. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदा मैया की जय, जय हो नर्मदा. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आमचा आज परिक्रमेचा शेवटचा दिवस आणि आम्ही रोज परिक्रमेला सुरुवात करताना सूर्यनारायणाचं दर्शन व्हायचं आणि सूर्यनारायण जणू काही आमच्याबरोबर परिक्रमा करत आहेत असा भास व्हायचा. आता उद्यापासून हे सगळं आठवत राहील. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. काल आम्ही खगवाडा या ठिकाणी मुक्कामी होतो महादेवाच्या मंदिरात आणि खरं तर आम्हाला पुढे अंजरुद या ठिकाणी जायचं होतं मुक्कामी आणि ते अडीच किलोमीटर होतं खगवाडापासून. तिथे शक्तिपीठ आहे देवीचं. पण आम्ही खगवाडाला आलो आणि तिथे सगळ्यांनी सांगितलं की तिथे चहा प्रसादी मिळेल तुम्हाला, असं तसं रस्त्याने सांगत होते. मग आम्ही म्हणून गेलो आतमध्ये तर तेथील छोटे छोटे मुलं हे खूप गराडा घालून बसले आमच्याजवळ. कोणी म्हणतं चहा करून देतो, तो कोणी म्हणतो पोहे खायचे का तुम्हाला, बनवतो आत्ता. खूप छोटे गोड गोड मुलं अगदी धावपळ करत होते आमच्यासाठी. कोणी मॅट टाकून देतो पटकन आरामासाठी, कोणी पाणी देतं. आणि ते खूप मनापासनं करत होते. त्यात कुठंही असा डुप्लिकेटपणा कट कुठंच वाटला नाही. ते मनाला खूप भावलं. आणि मंदिराच्या समोर ज्या राहतात त्या आजी मैया त्यासुद्धा आलेल्या होत्या आणि त्यांनीच खरं आम्हाला मंदिरात पाठवलं होतं चहा प्रसादीसाठी. आणि त्यासुद्धा इतक्या गोड बोलत होत्या, अगदी खूप जुनी ओळख असल्यासारखं सगळेच वागत होते. मग मी यांना म्हटलं नाही, मला इथंच राहायचं आहे आज, आणि तिथेच राहण्याचा निर्णय घेतला. छान, खूप छान संध्याकाळ गेली आमची. आज दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस. आज आमच्या परिक्रमेचा एकशे अकरावा दिवस. आता ओंकारेश्वर साडेसात किलोमीटरवर आहे. दीड दोन तासामध्ये आम्ही ओंकारेश्वरला पोहोचू. नर्मदे हर, हर हर नर्मदे. रोजसारखंच आज पण आम्ही आनंदामध्ये परिक्रमेला निघालोय. छान वाटतंय, पण थोडीशी मनामध्ये रुखरुख वाटते की आज आमच्या परिक्रमेचा शेवटचा दिवस. परत हे सकाळी असं उठणं, हे सगळं वातावरणातील सौंदर्य बघणे, हे सगळं आता मिळणार नाही. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे अंजरुद गाव आलेलं आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर.
नर्मदे हर. ही हे बागेश्वरी शक्तिपीठ मंदिर आहे अंजरुद येथील. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. मा भगवती. आता आम्ही मा भगवतीचं दर्शन घेऊन निघालेलो आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदा परिक्रमा करण्याचं खूप दिवसाचं ठरवलं होतं आणि योग छान आला. आम्ही परिक्रमेला सुरुवात केली आणि ती आज पूर्ण होती आहे. खूप छान वाटतंय. आयुष्यामध्ये मी कोणाचं वाईट केलं नाही आणि काही लोक दुसऱ्याला एवढे बरबाद करून टाकतात की त्यांचं आयुष्य बदलून जातं.
आयुष्यामध्ये जगताना मी खूप प्रामाणिक राहिले, संसार करताना, समाजाबरोबर राहताना. त्याचं फळ मला देवाने नेहमी दिलेलं आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. काही व्यक्ती स्वार्थासाठी दुसऱ्याच्या आयुष्याशी खेळतात. त्यांना दुसऱ्याच्या भावना कशाचंही भान राहत नाही. नर्मदे हर, हर हर नर्मदे. काही दुसऱ्यांना एवढे हर्ट करतात ना की माणसाचं आयुष्यच बदलून जातं. आपण ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो, आपले मानतो, त्या व्यक्तीने त्याच्या विश्वासाला तडा जाईल असं कधी वागलं नाही पाहिजे. ती व्यक्ती खूप हळवी असते, इमोशनल असते, पण तीच व्यक्ती जेव्हा कणखर बनते ना, तर तीच व्यक्ती स्वतःच्या आयुष्याचा ट्रॅक बदलून टाकते. स्वतःचं आयुष्य आपल्या पद्धतीने जगायला सुरुवात करते, कारण तिला आणि तिच्या आत्म्याला ठेच पोहोचलेली असते. ती परत मागं वळून पाहत नाही. तिला आयुष्यात बदनाम केलं जातं आणि तिला या गोष्टीची कल्पना पण नसते. ती भोळेपणाने विश्वास ठेवते, पण तीच व्यक्ती हे सगळं कळल्यावर बदलते ना, भल्या भल्याची वाट लावते. पण अशा व्यक्तीबरोबर भगवान असतो हे कधीच विसरून चालत नाही. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदा मैया की जय, जय हो नर्मदा मैया. डुहिक्या ग्राम, हे डुहिक्या गाव आलंय.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. मध्ये एका ठिकाणी मैयानी चहा प्रसादीला बोलवलं होतं, तिथे थोडंसं विश्राम केला आणि आता निघालो आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर,
नर्मदे हर हर नर्मदे.
हर हर नर्मदे. हे इथनं ओंकारेश्वर दिसतंय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर.
कुठले आहे तिकडून का?
नर्मदे हर, हर हर नर्मदे. परिक्रमेमध्ये खूप प्रेम मिळालं मला, त्यांचे भाव बघायला मिळाले. पण हे जे प्रेम आहे, हे भाव आहे, हे माझ्या तपश्चर्येला आहे, माझ्या संन्यासी रूपाला आहे आणि माझ्याजवळ जी मैया आहे तिला आहे. हे विसरता कामा नये. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आता गजानन आश्रम येथे आलेलो आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आता भोजन प्रसादीसाठी आलेलो आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
सौ रुपये दादा, सौ.
एक गाड़ी होती, दस गाड़ी होती हमारे साथ.
हे म्हणतात आम्हाला अजून अर्धा तास लागेल.
फोन करायचा ना आम्ही खाली
कालिदास महाराजांचं घर आहे. इथं आम्ही पूजेला आलो होतो. नर्मदे हर, नर्मदे हर. हे मामलेश्वर मंदिर आहे. इथे आम्ही दर्शनाला आलो आहोत. ओम नमः शिवाय. नर्मदे हर, नर्मदे हर.